Audio Jungle.
Rajuri Belha आणि पठार पंचक्रोशीतले जमलेले सर्व ग्रामस्थ बंधू भगिनी, माझ्या तरुण मित्रांनो, दादांची शोकसभा ही कल्पनातच मुळात माझ्या मनाला पटत नाही, कारण एक तारखेला ह्याच पीठ व्यासपीठावर अजितदादांची सभा होणार होती आणि आज पाच तारखेला त्यांची शोकसभा ह्याच व्यासपीठावर होती. हे दुःख मला तरी वैयक्तिक न विसरता मी विसरूच शकत नाही. ठीक आहे, निवडणूक होईल जाईल, पुढं आम्ही काम करत राहू, पण आयुष्यभर दादा बरोबर नाही ही कल्पनाच माझ्या मनाला बिलकुल पटत नाही. निवडणुकीच्या दरम्यानच ही घटना घडावी आणि आमचे सगळ्यांचेच पाय गळून जावेत अशी परिस्थिती निर्माण झाल्यानंतर तालुक्यातल्या हजार लोकांनी हजारो लोकांनी ते मागं धीर देण्याचं काम केलं आणि आपल्याला पुढं जायला पाहिजे. जे तीन दिवस बारामती असताना प्रत्येक पवारातल्या पवार फॅमिलीतल्या कुटुंबातल्या प्रत्येक व्यक्तीने की ही निवडणूक दादांची होती आणि दादांनी सगळे उमेदवार उभे केले, तर असं करून चालणार नाही. पुन्हा एकदा शांततेत प्रचार करणे आणि पुढे जाणे आणि शेवटची निवडणुकीची सभा इथं घ्यायची, त्यापेक्षा तुम्ही सर्वांनी ठरवलं की इथं शोक सभा आयोजित केली, तुम्ही तिथं या. वास्तविक पाहता माझा ठरलेला प्रोग्राम दुसरीकडे आहे, मला पण तिथं जायचं असल्यामुळं, पण एक आवर्जून तुम्ही सगळ्यांनी इथं बोलवलं म्हणून मी आज इथं आलो. दोन हजार एकोणीसला आमदार झालो. आमदार झाल्यानंतर महाविकास आघाडीचं सरकार आलं, कोरोनाची सुरुवात झाली. त्या कोरोनामध्ये पहिल्यांदाच निसर्ग चक्रीवादळ आलं होतं. त्या निसर्ग चक्रीवादळाची धाक तर ह्या परिसरामध्ये नव्हती, पण आपल्या पश्चिम पट्ट्यामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात होती. खूप मोठं पिकाचं नुकसान, गाई गोठ्यांचं नुकसान, आदिवासी विभागातल्या घरांचं नुकसान, आंबा पिकाचं नुकसान. काही गोष्ट अशी होती की एखाद्या वादळामध्ये नुकसान झाल्यानंतर त्याची भरपाई द्यायची नाही.
ती आदरणीय दादांनी त्यांचा दौरा आखल्यानंतर ती समाविष्ट केली आणि जुन्नर तालुक्यामध्ये तब्बल अठ्ठावीस कोटी रुपये आले. ते फक्त आणि फक्त दादाच करू शकता, अन्यथा आत्ताची परिस्थिती काय आहे की जालिंदर बांगरने त्याच्या भावना तिथे व्यक्त करून दाखवली. कोरोनामध्ये काय परिस्थिती आपल्याला माहीत आहे. घरातलाच कुटुंबातला व्यक्ती जर मुंबईवरून आला तर त्याच्याकडे कशा नजरेने आपण बघायचं ते आपल्याला माहीत आहे. कोण कोणाला भेटायला तयार नाही, सगळे घरात बसून, कुठं बाहेर फिरता यायचं नाही, शेती व्यतिरिक्त व्यव इतर व्यवसाय कुठं करता येत नाही. पण अशामध्ये पण दादा काम करत होता. नारायणगावला, जुन्नरला, शिरोलीला ऑक्सिजन प्लांट उभे केले, ओझरला, लेणेदरीला कोविड केअर सेंटर उभे केले. डिसेंट्रलायझेशन करायचं नाही तर आत्ता फक्त तेव्हा कोरोना काळामध्ये नायडू हॉस्पिटल होतं पुण्यामध्ये. आपण सगळ्यांनी ते अनुभवलंय. आपल्यातले चालते फिरते काही लोक आपल्याला सोडून गेले. त्यातली एक छोटीशी आठवण मी सांगतो. तमाशाची पंढरी म्हणून आपला जुन्नर तालुका आणि नारायणगाव बेल्हा हा ओळखला जातो. त्या तमाशा कलावंतांचे खूप हाल झाले होते. ऐन सीझनचा टाइम त्यांनी त्याच्यात इन्व्हेस्ट केलेले, सगळे कलाकार एकत्र आले, त्यांची प्रॅक्टिस चालू झाली आणि सगळे यात्रा बंद. आमच्याकडं कोण बघणार? मी खिशातले पाच लाख रुपये दिले. अजितदादा आणि स्वतः पवार साहेबांनी ते बातम्या पाहिल्या. दादांना सांगितल्यानंतर दादा म्हटले की माझ्याकडे सांस्कृतिक विभागाकडून ती मदत करतो, पण मुंबईला जात असताना मला मध्येच पवार साहेबांचा फोन आला, लेंडे साहेब कुठे म्हणाले? म्हणलं मुंबईलाच येतोय दादांना भेटायला. ठीक आहे म्हटले, मी तुझी ती बातमी पाहिली, त्या कलावंतांना आपल्याला मदत केलीच पाहिजे. त्यांनी मला सिल्वर ओक बंगल्यावरती बोलावलं. सिल्वर ओक बंगल्यावर गेल्यानंतर आमच्या नारायणगावचे जे तमाशा मंडळाचे फड मालक असतील त्यांची आणि साहेबांची भेट घालून परिस्थिती समजली. राष्ट्रवादी वेलफेअरमधून साहेबांनी तब्बल एक कोटी रुपये दिले. असं कोणीही करू शकत नाही. त्यानंतर आम्ही अजितदादाकडे गेलो मंत्रालयामध्ये, मास्क लावून रिबीन बांधलेली, रघुवीर खेडकर, संभाजीराजे जाधव, मंगलाताई बनसोडे, आम्ही सगळेजण पुढे तिथं उभं राहिलो. आणि दादा त्यांच्या कामात लोक येतात, भेटतात, फायली क्लिअर करतायत, असं चालूच होतं. दादांना भेटलो, दादा, आणि पवार साहेबांनी पण दादाला फोन केला होता की अतुल असा आलाय. ते म्हटले हो तो माझ्याकडे येणार आहे, त्याला आपल्याला मदत करायची.
दादांसमोर गेलो, त्याला म्हटलं दादा, दादाने वर बघितले, अरे काय लावले तुम्ही, चला बाहेर व्हा, चला बाहेर. म्हटलं काय झालं काय? तर साहेबांची कोरोना टेस्ट पॉझिटिव्ह झाली, तुमच्यासारखे लोक सारखे सारखे भेटायला जातात, कशाला जातात, साहेबांना पण कळत नाही, आता या वयात असं भेटायचं का, काय करायचं का? म्हणजे टेस्ट आता पॉझिटिव्ह आली, तिची चाचणी काल केली असणारी, ते आमच्यामुळे थोडीच आहे. ते अरे साहेबांना झाली, साहेबांमुळे तुम्हाला झाली, आता तुमच्यामुळे मला होणार, चला बाहेर. दादांचं ते हे परखडपणे सडेतोड तोंडावर बोलणे, पण दादाने पण तब्बल अडीच कोटी रुपयाची मदत केली. म्हणजे बोलणं एकदम परखड, पण मदत तिला कधी मागं पुढे बघणार नाही. एकदा मी आणि संजयराव पण गेलो, एका विषयावरून त्यांनी आम्हाला थोडीशी बडबड केली आणि मी जु जुन्नर तालुक्यातल्या विकास कामाचा कागद दादांच्याकडे दिला. त्याला जुन्नरकरांचं कामच करायचं असं ठेवून दिलं. नंतर म्हणले साहेब मला मिटिंग आहे, मी येतो बरं का, तुमच्यामुळेच आमचं बरं चाललंय बरं का, येतो बरं का साहेब. असे दादा बोलत असताना संजयरावची आणि माझी मान खाली गेली. अर्ध्या तासात परत फोन आला, जा तिथं बस सचिवापाशी. चाळीस कोटी रुपयाचे कामं एका सहीवर सगळेच्या सगळे मंजूर केले. संजयराव त्याचे साक्षीदार आहेत. म्हणजे दादा आहे ना, असा जीव लावणारा नेता पुन्हा होणेच नाही. त्यांनी जितका जीव लावला जुन्नर तालुक्या कामासाठी, राजुरीत किती काम आहेत, गुंजाळवाडीत किती, बेल्ह्यात किती, गुळुंचवाडी, बांगरवाडी, आणे, पेमदारा, नळवणे, रानमाळा, किती कामं केली आहेत. अहो हा पिंपळगाव जोग्याचा कालवा जो झाला, वल्लभशेठ बेनके साहेब तेव्हा आमदार होते, पवार साहेबांच्या हाताने आपण जलपूजन केलं, ऍडव्हान्स मध्ये काम केलं. कुणी केलं? अजित दादाने केलं. आणि खुशाल ह्या गावातला एक नेता म्हणतो नाही ते कालव्याचं काम करायचं होतं म्हणून मी त्यांच्याकडे गेलो आणि आता परत मी शिवसेनेमध्ये गेलो. काय चाललंय? अहो ज्या दादाने जे कालव्याचं काम केलं त्याच्याकडे तरी बघून नैतिकता जपा. अशा पद्धतीचं दादा गेल्यानंतर जर तुमचं राजकारण असेल, काय गरज आहे करायची काय? अहो या गावात माझ्यावर प्रेम करणारे जे लोक आहेत, फक्त अमुक अमुक उमेदवार दिला म्हणून आम्ही त्यांच्यावर नाही. एवढी कामं झाली, एवढ्या सगळ्या गोष्टी केली, कोणी केली? अतुल बेनकेने नाही केली, अजित दादाने केली. हे दादाचे उमेदवार आहे, नैतिकता आहे प्रत्येकाची, या उमेदवारांच्या पाठीमागे उभं राहायची. अजित दादाच्या रूपाने हे दोन उमेदवार उभे आहेत, तीन उमेदवार उभे आहेत. स्थित्यंतर झाली, पंचायतीच्या निवडणुका झाल्या, सोसायटीच्या झाल्या, डेअरीच्या झाल्या, जिल्हा परिषदा झाल्या.
आधी तिकीट स्नेहलताईला दादानीच दिलं, पांडुरंग पवारला तिकीट दिलं दादानीच दिलं, आता परत स्नेहलताईला तिकीट दादानीच दिलं, मला तिकीट अजितदादानी दिलं. पण ही शेवटची फळी आहे की ज्याला दादाने तिकीट दिले. मला जरी पुढे तिकीट आलं ते दादाचं नसणार आहे. जुन्नरची लोक कृतज्ञ असतात, कृतज्ञ नाही. निदान माणूस गेल्यानंतर तरी त्या नेत्याच्या पाठीमागे उभं राहण्याचं आपली नैतिक जबाबदारी असं मला इथं वाटतं. चिलेवाडीचे पाईपलाईन, दूध व्यवसाय संकटात आल्यानंतर त्याला पाच रुपयाचं अनुदान कोणी केलं? हे महाराष्ट्रात नाही झालं, स्पेशली पुणे जिल्ह्यासाठी झालं. त्याच्यावरून इतर मंत्रिमंडळातले लोक भांडले, पण दादा म्हटले नाही, मी माझ्या पुण्यासाठी करणार. का तर दादांचा घरचा जिल्हा आहे, त्यांचं प्रेमच आहे. आणि आत्ता निवडणूक लागल्यानंतर या उमेदवारांसाठी आम्ही जेव्हा प्रचार करतो तर पलीकडे लोक काय म्हणतात, यांना दुःखच नाही झालं, हे खोटं रडतात. काय बोलायचं? काल तर म्हटले यांच्या मागं कोण राहील नाही, यांचं सगळं संपलेलं आहे, मागं राहिलं नाही. हे आता निवडणूक झाली की यांच्या फॅमिलीसह सगळे पुण्याला मुंबईला जाणार निघून. अरे काय बोलता काय तुम्ही? निवडणूक आत्ताची. अजित दादा आमचा बाप गेल्याचं दुःख आम्हाला आहे. आणि याद राखा, अजित दादा अजूनही अतुल बेनकेमध्ये जिवंत आहे. या तालुक्यातल्या प्रत्येक सर्वसामान्य शेतकऱ्याच्या पाठीमागे हा अजित दादा भक्कमपणे उभाच राहणार आहे. शेवटच्या श्वासापर्यंत वल्लभशेठ बेनके साहेबांनी काम केलं. अचानकपणे आपला दादा गेला, तो शेवटच्या श्वासापर्यंत कामच करत होता. शेवटचं कॉल रेकॉर्डिंग पण त्यांच्या पुतण्याने काल ऐकवलं. काय म्हणत होतं? सर्व जाती धर्मांना एकत्र घेऊन पुढे जायचं. काय बदल केला का दादांनी? कामच करत राहिले. ते विमानाचं क्रॅश तर बघितलं, काय पडलं त्याच्यातून? सगळी कामाचेच कागद पडले. अरे आम्ही पण आमच्या शेवटच्या श्वासापर्यंत ही जुन्नर तालुक्याची नाळ तोडणार नाही. या लोकांच्या पाठीमागे आम्ही भक्कमपणे उभाच राहणार आणि उभा राहून आत्ताचे उपमुख्यमंत्री सुनेत्राताई पवार आणि आपले पालकमंत्री सुनेत्राताई वहिनी पवार यांच्या माध्यमातून डीपीसीचे असेल, जिल्हा परिषदचे असेल, पूर्ण ताकद आम्ही स्नेहलताई पांडुरंग साळवे आणि प्रदीप आयरच्या पाठीमागे ही भक्कमपणे उभा करणार. आम्हाला अनेक पठारावर पाणी न्यायचंय. अजितदादांनी त्याच्या डीपीआर साठी चौसष्ट लाख रुपये दिले.
शहात्तर लाख शहात्तर लाख रुपये दिले. काय केलं त्याचं पुढं? काय नाही. आजची भाषणं बघितली, एम I D C करायची, कुठं करायची? यांना फोन लावा, त्यांच्याकडून मंत्री म्हणणार शिवनेरीच्या पायथ्याशी मोठी इमारत उभी करायची. एम I D सीची इमारत शिवनेरीच्या पायथ्याशी, म्हणजे काय बोलणार आणि काय करणार? अहो निदान अजितदादा इथं आल्यानंतर त्याला पै आणि पै, खडी आणि खडी, राजुरीत काय, पठारावर काय, आदिवासी विभागात काय माहिती असायचं. आम्हाला असं प्रॉम्प्ट करायला नाही लागायचं. त्यांचा अभ्यास असायचा प्रत्येक गोष्टीचा. मला तुम्हाला सर्वांना एक नम्रतेची विनंती करायची. ठीक आहे, दादांची शोकसभा आहे, पण खरी जर आदरांजली व्हायची असेल ना तर ही दादांच्या माणसांच्या पाठीमागे आपल्याला भक्कमपणे उभं राहायला पाहिजे. मला कौतुक आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचं, मयूर आणि तुमच्या सगळ्या टीमचं. तुम्ही जो पाठिंबा दिलाय, आज जे राष्ट्रवादी एक होऊन उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे लोक एक झालेले आहेत, या अशा आव्हानात्मक परिस्थितीमध्ये अतुल बेनके कधीच तुम्हाला अंतर पडून देणार नाही. आणि अशा आव्हानात्मक परिस्थितीमध्ये उमेदवार पसंत आहे म्हणून जे पलीकडे गेले त्यांना परत मी कदापिही जवळ करणार नाही. का तर माझ्या दादाचे उमेदवार आहेत, आम्हाला आमच्या दादाचं नाव मोठं करायचं आहे आणि ते कार्य आम्हाला पुढे नेऊन जायचं आहे. हे असं चालणार नाही.
Audio Jungle.